मिरज शहरात नुकताच उरूस सोहळा साजरा झाला. पंचवीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत पंधरा दिवस उरूस सुरू होता. दरम्यान दररोज सकाळी पंधरा ते वीस टन कचरा म्हणजे पंधरा दिवस सुमारे दीडशे ते दोनशे टन कचरा संकलन केलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग समिती चार व महापालिका आरोग्य विभागानं मिरज कचरा उठाव भागानं वॉर्ड क्रमांक सहाचे स्वच्छता कर्मचारी व महिला कर्मचारी आपली कामगिरी चोख पार पाडली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग घनकचरा व्यवस्थापन प्रमुख डॉक्टर रवींद्र ताटे आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, मिरज कचरा उठाव विभागाचे स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, वॉर्ड क्रमांक सहाचे स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, मिरज कचरा उठावचे मुकादम संजय कांबळे, वॉर्ड क्रमांक सहाचे मुकादम श्रीराम मोरे, मिरज यांच्या टीमनं आपल्या कर्मचाऱ्यांसह शहरातील उरूसमधला कचरा उचलण्याचं काम अगदी चोख पार पडलंय. त्यामुळे सगळीकडे महापालिके महापालिका कर्मचाऱ्यांचा व आरोग्य विभागाचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.